नमस्कार, मी पूजा. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
जतमध्ये खासदार संजय पाटलांनी विरोधकांना धरले धारेवर. नाही.
महायुतीचे सगळे आमचे घटक पक्ष आहेत, पण साहेब, अतिशय दर्जाहीन इलेक्शन, अतिशय दर्जाहीन टीका या निमित्तानं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अखेरची धडपड आहे, केविलवाणी धडपड आहे. हे लोक जाणते लोक आहेत, सुज्ञ लोक आहेत, लोकांना कळतं चांगलं काय, वाईट काय. ह्या सगळ्या गोष्टीची आठवण ठेवणारा हा समाज आहे. कुठंतरी साहेब, समाजाचं नाव घ्यायचं, समाजाच्या प्रश्नासाठी मी काम करतोय म्हणायचं, रात्री अपरात्री तुमच्याकडे यायचं, कागदावर सह्या घ्यायच्या. काल परवापर्यंत नागदच्या धाब्यावर डुप्लिकेट दारू विकणारा माणूस साहेब, तुमचा हात नुसता लागल्या लागल्या गडी तानात यायला लागला, हेलिकॉप्टर काय घेऊन फिरायला लागला, गाडा घोडा. सीएम साहेब.
संजय पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करा, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचे आवाहन. काँग्रेससाठी माझा बळी गेला तरी चालेल, माजी आमदार सदाशिव पाटील यांचं वक्तव्य. विशाल पाटील घुमवत आहेत प्रचार रथ. मिरज पूर्व भागात गोपीचंद पडळकरांना मतदारांची पसंती. कारखाने हडप ज्यांनी केलेत त्यांना हद्दपार करा, विशाल पाटील. संजय काका दुसऱ्यांदा होणार विजयी, सज्ज रहा विजयासाठी, माधव भंडारी. संजय पाटील यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळात भ्रष्टाचार केलाय, महेश खराडे यांचा संजय पाटलांवरती आरोप. निलेश राणेंचा जाहीरनामा प्रसिद्ध. मराठी तरुणांसाठी शिवसेनेचे योगदान काय, नारायण राणे यांचा सवाल. तर कडेगावात लाखोंचा बनावट गुटखा जप्त.
सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्यात बनावट गुटखा कारखान्यांवर पोलिसांचे छापे. कडेगाव येथील रामेश्वर देव यांच्या डेपोवर छापा टाकून तब्बल 4.5 लाखांचा बनावट गुटखा केला जप्त. तर काल रात्री SFC mall समोर सार्वजनिक वाढदिवस करणाऱ्या 5 जणांविरुद्ध कारवाई. सांगली शहर पोलिसांची धडक कारवाई. दिनांक 16 रोजी म्हणजे काल रात्री माधवनगर येथे तलवारीच्या हल्ल्यात 2 जण गंभीर जखमी झालेत. मुलाणी तांबोळी अशी यात जखमी झालेल्यांची नावे आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ झालेल्या जाहीर सभेत गेल्या 5 वर्षापासून अच्छे दिन आलेच नाहीत आणि येणारच नाहीत, त्यासाठी देशामध्ये काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार निवडून देऊन सच्छे दिन आणण्यासाठी सिद्ध राहा, आमचे सरकार निश्चितपणे सच्चे दिन साकार करतील असे आवाहन सांगली शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सांगलीवाडीच्या जाहीर सभेत मांडली आहे. शरद पवार मैदान सोडून पळून गेले, मोदींचा पवारांवर घणाघात. गोपीचंद पडळकरांच्या सांगलीत ठिकठिकाणी कॉर्नर सभा, वाढता पाठिंबा. शरद पवार मैदान सोडून पळून.